बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास दररोज नवनवीन वळण घेते. आज केज न्यायालयात विष्णूला हजर करण्यात आलं. न्यायमूर्ती कुणाल जाधव यांच्यासमोर सुनावणी झाली. त्याला पाच दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. पुढील सुनावणी ही अठरा जानेवारीला होणार आहे. आता थोडं मागे जाऊयात. यापूर्वी वाल्मिककडे जी चौकशी करण्यात आली त्यात त्याने काही कबुली दिली. ही कबुली पोलिसांसमोरच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी आहे. त्याच्या म्हणण्यानुसार त्यानं त्याचा मोबाईल फोन नाशिकमध्ये फेकला, मात्र त्याने तो फोन कुठे फेकला हे त्याला आता काही आठवत नाहीये. त्यामुळे आता तो फोन मोबाईल रिकव्हर करणं अजून कठीण बनलंय. मुळात त्याच्यावरूनच वाल्मिकने आवादा कंपनीकडे खंडणी मागितली असल्यानं त्या फोनचं महत्त्व वाढले. आता बघूया आज कोर्टात काय घडलं. आज सरकारी वकील बाळासाहेब कोल्हे अनुपस्थित होते, त्यामुळे त्यांच्याकडून कोणीही बाजू मांडली नाही. आरोपींचे वकील असलेल्या राहुल मुंडे आणि सचिन शेप यांचाही युक्तिवाद अगदी काही मिनिटाभरात आवरला. त्यांनी पोलीस कोठडीची मागणी केली होती आणि न्यायालयानं ती मंजूर केली. याच वेळी चाटेनं त्यांच्या वकिलांमार्फत अर्ज केला की माझ्या जीवाला धोका आहे आणि गेवराई कारागृहातून लातूरला मला शिफ्ट करण्यात यावे. पण कोर्टानं तो अर्ज फेटाळला आणि पाच दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली. आता पोलिसांसमोरची पुढची आव्हानं नेमकी काय आहेत ती पाहूयात. काही झालं तरी विष्णू चाटेचा फोन मिळवणं गरजेचं आहे. तसं झालं नाही तर एकात एक अडकलेल्या कड्या सोडवणं आणि वाल्मिकचा हत्येतील सहभाग सिद्ध करणं कठीण होईल. विष्णूने ठिकाणच आठवत नसल्याचं सांगितलं तर एवढ्या मोठ्या नाशकात फोन कसा आणि कुठे शोधायचा हाही प्रश्न आहे. बरं, शेवटचं लोकेशन सापडलं तरी फोन आता तिथे असेलच याची गॅरंटी काय? त्यामुळे या प्रकरणात पोलिसांना अजून कसोशीनं तपास करावा लागेल. आता उद्या वाल्मिकची कोठडी संपत असल्यानं त्याची सुनावणी पार पडेल. या काळात पोलिसांच्या हाती काय लागलं हेही पाहावं लागणार आहे. उद्या पोलिसांची न्यायालयातील मांडणी ही महत्त्वाची असेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.